नमस्कार. गुरसाळे या ठिकाणी आज मैदान होते. एक आदत, एक बैल आणि एक चांदीची गदा भेटणार आहे पहिल्या 2 नंबरसाठी आणि बक्षीस 1 लाख रुपये सुद्धा मिळणार आहे. आणि नक्कीच आज त्या मैदानात बकासूर येतोय का नाही हे माहीत नाही, परंतु मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाने 4 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. आता नक्कीच सगळ्यांना उत्सुकता लागली, बकासूर येतोय का साम्राज्य येतोय, नक्कीच बघूया. चला सुरुवात करूया. आज एकूण 55 गट पळणार आहेत, 55 आणि नाही सॉरी 53 गट पळणार आहेत. आणि त्या 53 गटामध्ये कोण कोणत्या गटात पळणार आहे, कोणाची चिठ्ठी कुठल्या नावाने निघाली हे सगळं बघूया. चला सुरुवात करूया. गट क्रमांक 2 मध्येच मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांची चिठ्ठी निघालेली आहे. बघूया बकासूर येतोय का साम्राज्य येतोय. गट क्रमांक 3 मध्ये निघालेली चिठ्ठी आहे राया आणि विक्रम, मयुरी रणदिवे ही चिठ्ठी निघाली आहे. गट क्रमांक 4 मध्ये जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदरच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 5 मध्ये सिकंदर 1566 आणि मल्हार यांच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 6 मध्ये गानंदकरांचा बब्या स्वराज सुंदर आदत सुंदर या बैलांची चिठ्ठी निघालेली आहे त्या गटामध्ये. गट क्रमांक 7 मध्ये रॉकी आणि पंढरशेठ फडके दादा सरकार यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 8 मध्ये 4x4 Bajrang या बैलाच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 9 मध्ये आदत किंग सुंदर याच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 10 मध्ये निसर्ग गार्डन कात्रज यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे आणि मुरुमकरांचा सुंदर. गट क्रमांक 11 मध्ये सचिन काळे यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 12 मध्ये जीवा एक बैल आहे, त्याच्या स्मरणार्थ कोणीतरी चिठ्ठी टाकली आहे त्याच्या नावाने. गट क्रमांक 13 मध्ये निनामकरांचा सुंदर, आदत किंग सरदार आणि शाहीर या तिघांच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 14 मध्ये सोन्या ड्रायव्हर किनीचे यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 14 मध्येच 722 हरण्या आणि तेजा दिवाण्या विठ्ठल नानांचा यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 16 मध्ये आप्पा ड्रायव्हर कारोंडेकर यांच्या नावाची चिठ्ठी आहे. बघूया काय कोण कोणाच्या कोण कोणता बैल पळतोय ते. गट क्रमांक 17 मध्ये वडूज इथल्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 18 मध्ये आदत किंग पुष्पा गुरसाळे सचिन पाटोळे यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. गट क्रमांक 19 मध्ये विनायक लेंगरे यांचा देवाबाई, त्याच गटामध्ये आदत किंग रतन या नावाने चिठ्ठी निघाली आहे. बघूया चांगले चांगले टॉपचे बैल त्या येणार आहेत बरं का. आणि मेन जास्त करून गट क्रमांक 14 मध्ये मोठी लढत आहे, हरण्या 722 आणि तेजा दिवाण्या. तेजा दिवाण्या म्हणजे दोन्हीतला एक पळेल, कारण की आदतचं मैदान आहे, हे दोघं एकत्र पळणार नाहीत. गट क्रमांक 20 मध्ये पुन्हा एकदा तेजा दिवाण्याच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. बघूया गट क्रमांक 21मध्ये 32 शिराळे इथला बैल पळतोय आणि पालीतला बैल पळतोय. गट क्रमांक 22मध्ये वेळे कामती आणि फडतरवडीचा बुलेट आणि नागठांचा बैल आहे, या तिघांची चिठ्ठी निघाली आहे त्या गटामध्ये. गट क्रमांक 23मध्ये सुलतान ग्रुप आंधळीच्या नावाची चिठ्ठी आहे, लखनची चिठ्ठी आहे, साई संभाजीनगरचा साई जो आहे ना त्याच्या नावाने सुद्धा चिठ्ठी निघाली आहे, संतोष तोडकर यांच्या नावाने. 24 गटामध्ये भारत पळतोय. 25 गटामध्ये तोच मास्तर जो सम्राटसोबत माळशिरसला एक नंबर केलेला होता तो मास्तर, परत राहुल माने, शुभम माने रहिमतपूर यांच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे 25व्या गटामध्ये. 26व्या गटामध्ये तो येतोय, तो कमबॅक करतोय बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि किनी सोन्या ड्रायव्हर किनीचा यांच्या नावाची चिठ्ठी आहे त्या 26व्या गटात. मोठी लढत बघायला मिळेल. रायबा आहे ना त्यांचा, किनीचा रायबा आणि बुलढाणाचा बब्या, बघूया काय कमाल होते. 27 गटामध्ये शंभू भशा, परत शंभू आणि रॉकी हे तीन एक मातब्बर बैल त्या गटामध्ये आहेत, चांगली नामांकित बैल आहेत ती बरं का, कोणाला जर माहीत नसतील तर मी सांगतो. गट क्रमांक 28 मध्ये कोहिनूर भारत शिरसोडीची रायफल सुद्धा त्या गटामध्ये पळते बरं का. गट क्रमांक 29 मध्ये सिकंदर फॅन्स रहिमतपूर यांच्या नावाची चिठ्ठी आहे. रहिमतपूरची दोन बैल आहेत बरं का, नक्कीच बघूया काय कमाल करतात. गट क्रमांक 23 मध्ये हुसेन नावाचा बैल पळतोय. परत सुलतान ग्रुप आंधळी यांच्या सुद्धा नावाने चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 31 मध्ये परत लखनची छत्रपती संभाजीनगरच्या चिठ्ठी निघते. सिंबा महिब्या रायफल यांच्या नावाची चिठ्ठी निघाली 31व्या गटामध्ये. 32व्या गटामध्ये अमृता पाटोळे शिरस्वस्ती या नावाने चिठ्ठी निघाली. 33 गटामध्ये जीवा लकी ही घरचा साज पळतोय आणि मथुर आणि सर्जा ही, मथुर सर्जा जो समजत आहे तो नाही आहे, दुसरा सर्जा आहे आणि मथुर. 34 मध्ये सैदापूरकरांची नावाची चिठ्ठी निघालेली आहे. <clears throat> 35व्या गटामध्ये मदल पैलवान रेठरे यांचा बैल पळतोय. मल्हार पिवळं वादळ तो एक बैल पळतोय त्या गटामध्ये. 36 मध्ये परत न तेजा दिवाण्याच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. दोघातला एक पळणार आहे, कारण की आदतचं मैदान आहे, पुन्हा सांगतो. 37 गटामध्ये नरसिंगपूरचा बैल पळतोय. 38 मध्ये आदत किंग बुलेट, मथुरा फार्म कंदूरचा राजा आणि अर्जुन यांचा घरचा साज पळतोय की वेगवेगळ्या पायऱ्यात पळतोय बघूया. 39व्या गटामध्ये सुलतान तळेगावचा, परत न शाकीर ड्रायव्हर यांचा एक बैल पळतोय, ते आणणार आहेत, कोणता बैल आहे माहित नाही, नाव तसं नाही आलं, त्यांचं नाव आहे शाकीर बाईंचं. 40व्या गटामध्ये चरेगावचा स्वामी पळतोय बरं का. 41मध्ये पळतोय वरणे आबापुरीचा बैल आहे, वाघेवाडी गारडेवाडी तरांचा घरचा साज आहे. 42व्या गटात पळतोय शंकर आणि बुलढाणाचा बब्यांच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. 43 गटामध्ये विरवडे, तडवळे, उंबरगाव या गावांची नावाची चिठ्ठी निघालेली त्या गटामध्ये.
44मध्ये निघालेले बाहुल्या ग्रुप वाळुंज, बघूया काय कमाल करतोय. 45 गटामध्ये पुन्हा एकदा बकासूरच्या नावाची चिठ्ठी निघाली आहे, मोहिल शेठ धुमाळ आणि परत तेजा दिवाने विठ्ठल नानांचा घरचा विठ्ठल नानांच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. 46व्या गटामध्ये आदत किंग सम्राट याची चिठ्ठी निघालेली आहे. 47व्या गटात गरिबांचा बैल ज्याला म्हटलं जातं, गर्णिकेचा राजा शारदा पाटील पुणे यांच्या नावाची चिठ्ठी आहे. 47व्या गटात मोठी लढत बघायला मिळेल. 48व्या गटामध्ये छत्रपती शासन विटा या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. परत 49मध्ये आदत किंग शिव आणि त्या गटामध्येच पळतोय गर्णिकेचा राजाची चिठ्ठी निघाली आहे. बघूया काय कमाल होते. 50ला चंद्या नंद्याच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे, विजय मेडिकल पुसेगाव. 21मध्ये पुन्हा एकदा मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. 52व्या गटामध्ये गरुडा हा एक नावाचा बैल आहे आणि 855 स्वराज 33 पण 53मध्ये, सॉरी, 53व्या गटामध्ये 855 स्वराज पळतोय. नक्कीच आता खूप मोठी लढती म्हणावे लागतील, कारण वाटतं एवढं सोपं नाही आहे, कारण की ते मैदान पण एक टॉपचं मैदान म्हटलं जातंय, कारण की त्या बैलाच्या जीवा या बैलाच्या स्मरणार्थ ते मैदान होतंय आणि सगळ्यांची आसपणाला लागली असेल की तिथं चांदीची गदा ठेवले 1 आणि 2 नंबरला आणि पहिलं बक्षीस आहे 1 लाख, दुसरं बक्षीस आहे 75,000. गाड्या 53 नोंद आहेत, 53 गट पळणार आहेत आणि बकासूरचा पैरा कोण असेल हे माहीत नाहीये, परंतु बकासूर येतोय का नाही याच्यासुद्धा प्रश्नचिन्ह उभा आहे, कारण की त्यांच्या नावाच्या 4 चिठ्ठ्या निघाल्यात. आता कोण येतोय बकासूरच्या मोहिल शेठ तुम्हाला कुणाला आणतायत, साम्राज्य आणतायत, बकासूर आणतायत किंवा तो विराट जो आहे का त्याला आणतायत, बघूया. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.